Hi, hello, good evening. मी उर्मिला. माझ्या आणखीन एका मराठी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि आरोग्याचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, संध्याकाळचे 5 वाजले, 5 वाजता व्हिडिओला सुरुवात केली. सकाळपासून आहे ना सर्व अशी धावपळच होती. उद्याचा सण आहे गुढीपाडवा, तर गुढीपाडव्याच्या आजच तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर गुढीपाडव्याची खूप अशी तयारी करायची होती, घरात सर्व आवरायचं होतं. तर सकाळपासून काही व्हिडिओ शूट घेतला नाही. त्यानंतर आता आहे ना सर्व घरातलं सर्व काम आवरलं आहे, बाहेर सडा वगैरे टाकायचा राहिला आहे. तर चला म्हटलं थोडंसं तुमच्या संग पण शेअर करावं. तर बाहेर आहे ना शेणाचा सडा टाकायचा आहे, तर तो टाकून घेते. संध्याकाळपासून पुढं तुम्हाला रुटीन शेअर करते, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आज आम्ही संध्याकाळपासून पुढं काय काय करणार आहे ते ह्या व्हिडिओमधून तुम्हाला शेअर करणार आहे.
तर आम्ही काय करत असतो, तर सणाला असं अधूनमधून अंगण उखरलं का शेणाने सारून घेत असतो, कारण अंगण सारवलं का खूप छान असं वाटतं, प्रसन्न वाटतं आणि त्यावर रांगोळी काढल्यावर खूप छान असं वाटतं. तर दरवेळेस आम्ही ना असं अंगण सारून आणि त्यावरती रांगोळी काढत असतो. तर आता आम्ही ओट्यापुढं झाडं पण लावले ना, त्यामुळं खूप छान वाटतं इथं. तर असं बोलता बोलता अंगण पण सारून झालं. छोटंसं अंगण आहे पण छान आहे आणि त्यावरती सारून घेतलं का अजून भारी वाटतं. तर बघा अंगण पण सारून झालं. जवसाची चटणी करायची होती मला, तर ती करून घेते. संध्याकाळची वेळ झाली होती, तर अंगण सारवता सारवता भरपूर असा वेळ झाला होता. पण उन्हाळ्यामध्ये कसं भाज्या म्हणजे अशी भाज्या खावा वाटते नाही, त्यामुळं चटणी खावा वाटते ना. तर मग मी ना आज जवसाची चटणी करते. खुरसणीची केली होती ती संपली, त्यानंतर आता जवसाची करते. तर जवस भाजून घेते चांगला आणि त्यामध्ये मिरची, लसूण आणि थोडेसे शेंगदाणे असं टाकून आणि मिरची करणार आहे. तर आमच्या घरी ना म्हणजे शक्यतो कोणाच्याच घरी ना उन्हाळ्यामध्ये अशी भाजी खावाशी वाटत नाही, चटण्या आहे ना ते चटण्या खावाशा वाटतात, त्यामुळे ना चटण्या जास्त लागतात उन्हाळ्यामध्ये. जरी ऊन असतं ना पण चटणी भाकर भारी लागते, त्यामुळे ना चटण्या जास्त चालतात आणि भाजी एवढी खाल्ल्या जात नाही. त्यामुळे ना मी चटण्या कायम करत असते. तर जवसाची, खुरसणीची किंवा तिळीची, शेंगदाण्याची अशा चटण्या असतातच आमच्याकडं. तर दररोजच्या जेवणाची चव पण वाढवतात आणि पोटभरीचं पण जेवण होतं चटणी लोणचं असला म्हणजे. आणि ना दिवसभर खूप असं काम होतं घरामध्ये, सगळी आवराआवर करायची होती, पण सगळं काही शूट करत बसले नाही मी. भरपूर वेळेस तुम्हाला किचनची साफसफाई दाखवेले मी, त्यामुळे ना ह्यावेळेस काही शूट घेतलं नाही. तर फक्त बाहेरचं अंगण वगैरे सारवताना संध्याकाळचंच रुटीन घेतलं. संध्याकाळचं रुटीन कसं असतं माझं तेच दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी तुम्हाला. तर माझे दररोजचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या मते ना तर खूप सर्व ताईंच्या ना खूप छान छान असे कमेंट असतात. आशा राऊत आणि ना अश्विनी देशमुख अशा सर्वच ताईंचे ना खूप छान छान कमेंट असतात. कमेंट वाचून आहे ना खूप छान वाटतं. असाच सर्वांचा सपोर्ट राहू द्या. तर चला लसूण पण भाजून झाला आहे, आता लाल मिरच्या भाजून घेते. तर यामध्ये ना पावडर पण टाकतात, म्हणजे लाल मिरची पावडर पण टाकतात, पण आम्ही पावडर नाही टाकत, आम्ही ना वाळलेल्या मिरच्याच टाकतो. कारण आहे ना वाळलेल्या मिरच्या टाकल्या ना चव खूप छान येते, कारण लसूण आणि वाळलेल्या मिरच्या आपण एकत्र दळतो ना, त्यामुळे ना त्याची चव खूप छान लागते. तर अशी जे आहे ना आम्ही अशा प्रकारे ना आम्ही जवसाची चटणी करतो। तर हे सर्व आहे ना आता मिक्सरमधून दळून घ्यायचं आणि त्यानंतर आहे ना तळून घ्यायचं आणि मग डब्यामध्ये भरून ठेवायची। तर बघा हे बघा लसूण आणि वाळलेल्या मिरच्या आहे ना त्या तेलामध्ये चांगल्या तळून घ्यायच्या। आधी पण आपल्या आहे ना थोड्याशा भाजलेल्या राहत्या, त्यामुळे तळायची जास्त काही गरज नाही, पण तेलामध्ये जर तळल्या ना तर खूप अशी छान चटणी लागते आपली खायला। तर मी ना थोडंसं तेलामध्ये तळून घेते, थोडं लई कडकडीत नाही करायचं, नॉर्मल गरम करायचं आणि त्यामध्ये तळून घ्यायचं, कारण जर आपण कडकडीत केलं ना, आधी पण आपण मिरची भाजलेली असते थोडीशी, त्यामुळे ना ती करपती आणि कडसर लागते, त्यामुळे ना थोडंसं नॉर्मल आहे ना गरम होऊ द्यायचं तेल आणि त्यामध्ये आपण चटणी आणि लसूण तळून घ्यायचं आहे। म्हणजे लाल मिरच्या आणि लसूण एकत्र दळलेला असतो ना आपण, तो तळून घ्यायचा आणि त्यानंतर आहे ना शेंगदाणे आणि खुरस आणि आज सॉरी जवस असताना ते टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं। त्यानंतर मीठ टाकायचं आणि मग आपण आहे ना परत परतून घ्यायचं 2-3 मिनटं मीठ टाकल्यानंतर, म्हणजे मीठ आहे ना पगळून जातं चांगलं। आणि त्यानंतर आपली चटणी ना ही तयार होती। मग थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवायची आणि ही चटणी ना कमीत कमी महिनाभर टिकते, कारण यामध्ये ना पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही राहत, आपण सर्व सुकं आणि कोरडंच दळलेलं असतं आणि तेलाचा वापर केलेला असतो, त्यामुळे ना ही चटणी ना कमीत कमी महिनाभर सहज टिकते। पण एवढे दिवस आहे ना राहतच नाही ती, कमीत कमी 8च दिवस पुरते, त्यानंतर एवढी चटणी पुरतच नाही एवढे दिवस। पण असं आपल्याला प्रवासाला जर जायचं असलं ना तर ही चटणी जर घेऊन गेलं ना आपण तर खूप फायदा म्हणजे ना अशी खराब होणारी नाही आहे, सॉरी, तर खराब होणारी नाही आहे ही चटणी। त्यामुळे ना आपण प्रवासाला बी जाताना आहे ना घेऊन जाऊ शकतो एखाद्या डब्यामध्ये भरून, म्हणजे आपल्याला भाजी पोळीबरोबर खाता येईल आणि चवीला म्हणाल तर खूप छान लागते आणि आपल्या शरीरासाठी जवस खाणं खूप फायद्याचं आहे। त्यामुळे ना ही चटणी करायला पाहिजेत कधी अधूनमधून असं घरामध्ये। तर चला असं सर्व चटणी ना आता परतून झाली आहे, थोडंसं मीठ टाकते, वरून मीठ राहिलेलं आहे, मीठ टाकून आणि परत 2-3 मिनटं ना चांगली परतून घेते, म्हणजे ना मीठ पगाळल्या जाईल आणि मिरचीला अजून चव येईल। तर असं आहे आमचं आजचं रुटीन। बाहेर आहे ना खूप असा अंधार झाल्यासारखं झालं थोडंसं, त्यामुळे ना मग मी घरातच करून घेतला। वारं जास्त सुटलेलं आहे ना, त्यामुळं चुलीवर आहे ना जाळ लागायचा नाही, म्हणून मग आहे ना चटणी मी घरातच करून घेतली। त्यानंतर आहे ना भाजी भाकरी मी बाहेरच करणार आहे चुलीवरती, पण आता ना सध्या जास्त वारं सुटलं आहे, 6 वाजले, 6 वाजता खूप असं वारं सुटलं ना, त्यामुळं मग चटणी म्हटलं मध्येच करून घ्यावा। तर हे बघा मस्त अशी चटणी तयार झाली आहे आपली आणि तुम्ही बघताय ना एकदम मोकळी भरभरीत झाली आहे। आणि यावरती पाहिजे असेल तर थोडंसं तेल टाकून आपण खाऊ शकतो किंवा न तेल टाकता पण खाल्ली तरी पण चालेल। खूप छान अशी चटणी लागते ही खायला। तर असो चला आता आहे ना मेथीची भाजी करायची आहे, पातळ मेथीची भाजी करणार आहे आणि आमच्या घरात आहे ना पातळ ही मेथीची भाजी खूप आवडते, त्यामुळे ना भाजी म्हणजे चुरून खायला तर मी ती भाजी करणार आहे मेथीची। तर बघा भाजी ना असे मस्त धुवून आणली आहे, स्वच्छ करून घेतली मी आणि म्हणजे निवडून घेतली आणि धुवून आणली आहे। आणि आता आहे ना चूल पण पेटवली, चूल पण चांगली पेटली आहे आणि पाणी पूर्ण निथरून आणलं आहे, म्हणजे त्यामध्ये ना पाणीच नाही ठेवलं मी, सगळं निथरून आणलं, चाळणीमध्ये काढून घेतलं। आणि इकडं बी ना तेल, जिरे आणि लसूण घेतला आहे मी, म्हणजे असं गरके मारायचे राहता घरातून बाहेर ना, मग खूप पाय दुखून जाता कधी कधी, त्यामुळे ना तो घरातूनच सगळं टाकून आणलं मी। आणि आता आहे ना फोडणी द्यायला चुलीवरती ठेवली कढई, लसूण आणि जिरे चांगले तळून घेऊ आपण आणि त्यानंतर मध्ये भाजी टाकू।
तर बघा मस्त असे तळून घेतले आणि भाजी टाकते मी आता। हां, विराज सारखं शेंगदाणे खाय भिजत घालून। तर या बघा मस्त अशी आपण आता मेथीची भाजी केली आहे, रस्सा भाजी बनवली आहे। या रस्सा भाजी ना खूप छान लागते। वारा पण सुटले आज थोडंसं, आधी आबट आलं होतं, गरम व्हायला लागलं होतं, त्यानंतर आता वारा सुटलंय, जाळ व्यवस्थित नाही लागत। तर चला आता भाजी करून घेतो। गावामध्ये आरती पण चालू झाली शनिदेवाची। भाजी शिजायला पण पाणी लागेल ना, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकलंय मी। आता 5-1 मिनिटामध्ये भाजी शिजून घेऊ। ती पोळ्या केल्या आता, वांगीची नाही रे, मेथीची केली, पोळ्या केल्या।
तू तर वांगीच करणार होती.
तर चला आता आहे ना पोळ्या झाल्या, स्वयंपाक झालाय आमचा, भाजी पण झाली आहे। तर आता आम्ही चाललोय जेवायला। तर चला तुम्ही पण आमच्या संग जेवण करायला। मेथीची भाजी, पोळ्या, आज बाजरीच्या भाकरी नाही केल्या आम्ही, पोळ्या केल्या, कारण आता उन्हाळा लागलाय ना, त्यामुळे बाजरीची भाकर आता खाणं कमी केलंय आणि पोळ्या जास्त केल्या आहे, म्हणजे पोळ्या खायच्या आता। तर चला आता आम्ही आमच्या बटूला पण पोळी देतो आणि आम्ही पण जेवतो, त्याला पण जेवायला देतो।
चलो.
तर इथं आलोय आता आम्ही जेवायला बाहेर।
चला या सगळे जेवण करायला।
तर बघा मस्त असं किचन क्लीन झाले, भांडे वगैरे आवरून घेतले। तर चला सर्व काम आवरलंय, किचन वगैरे पण क्लीन करून घेतलंय, सगळं आवरून घेतलं, जेवण झाले आमचे सर्वांचे। तर आता व्हिडिओची एंडिंग मी इथंच करणार आहे। व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोणी माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वस्त खा आणि मस्त राहा. भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय, धन्यवाद.